हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता मला खिचडी बनवायची होती आपल्या राईसची. तर चला म्हणलं आपल्या इथं बाहेरच थोडंसं माळवं भेटते, तर टमाटर वगैरे संप संपले होते, तर म्हणलं ते जाऊन आणते आता. आणि हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करायचा आहे, तर मी खिचडी कसं बनवते कसं नाही ते मी कंटिन्यू करा हा व्हिडिओ. तर पाहू शकताय मी टमाटर कोथिंबीर वगैरे आणलेलं आहे, तर त्यासोबतच कुरकुरे विरकुरे आणले, दुकान पण होतं तर ते पण घ्यावं म्हणलं. आणि भांडे घासायची घासणी पण ज्यावेळेस महिन्याचा किराणा भरतो त्यावेळेस ते लक्षच राहत नाही, तर मग तिथं दिसली मग एकदाच घेऊन टाकल्या दोन, तर टेन्शन नाही. तर तर इथं मी खिचडी बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते घेतलेलं आहे आणि छान मस्त पाण्याने इथं पाणी घेतलेलं आहे साईडला, पाण्यामध्ये साच स्वच्छ धुवून वगैरे हे कापायचं, कट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे खिचडीसाठी पाहू शकताय. मिरची घेतलेलं आहे, अद्रक लसूण कोथिंबीर आहे, कांदा आहे, टमाटा आहे आणि आलू आहे आणि खडा मसाला पण टाकणार आहे, दालचिनी, लवंग आणि मिरे वगैरे दुसरीकडे आहेत ते नंतर दाखवते तुम्हाला. तर मला खिचडीमध्ये वाटाणे टाकून खायला खूप जास्त आवडतं, तर वाटाणे मी सरसर ते भिजतच ठेवत असते, भिजून ठेवले ना नंतर खिचडीमध्ये खूप छान लागतात. पण आता काय केलेलं आहे मी वाटाणे थोडेसे उकळवून घेत आहे, जेणेकरून खिचडीमध्ये हे लागणार नाहीत, कच्चे कच्चे लागणार नाहीत. हे अचानक मला खिचडी खाण्याची इच्छा झाली त्यासाठी मग आता उकळून घेत आहे, कारण आधी मी भिजत ठेवले नव्हते. तर चला पटपट कट करून घेते. तर हे आहेत मिरच्या, टमाटर, आलू, कढीपत्ता आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे. कांद्याच्या अशा म्हणजे स्लाइड्स कट करून घेतलेल्या आहेत पातळ पातळ, तेजपत्ता, खडे मसाल्यामध्ये काय घेतलेलं आहे लवंगा, मिरे, शहाजिरा आणि दालचिनी. आणि हे आहे खडा मसाल्याचीच मी कुटून बारीक पेस्ट अशी बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये लवंगा, दालचिनी आणि मिरे या तीनच असं कुटून घेतलेलं आहे मी. आणि नंतर मसाल्यामध्ये ही सुहाना पुडी आणि धना पावडर आणि कांदा लसूण पावडर, हे स्किप करू शकता तुम्हाला आवडत नसेल तर, कारण मला असं आवडतं म्हणून मी असं टाकत आहे. हळद आणि आपलं जे लागते ते लाल तिखट. तर आता मस्तपैकी छान अशी फोडणी देऊन घेते मी. तर पहिल्यांदा मी ह्याच्यामध्ये खडे मसाला टाकून घेतलेला आहे, ते तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. कॅमेरा धरला सध्या इथं कोण नाही त्याच्यामुळं असं शूट करत आहे, तर तुम्ही ते समजून घेऊ शकता.
तर इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मला जेवढं ऑइल टाकायचं होतं तेवढं ऑइल टाकलेलं आहे तेलामध्ये आणि खडा मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता मिरच्या ॲड करायच्या आहेत, तर पाहू शकता एवढ्यामध्ये.
हे थोडेसे असे हिरवे वाटाणे घेतले होते उकडून, छान असे उकडलेले आहेत. खिचडीमध्ये आणखी जास्त शिजतात ते.
तर कांदा टाकलेला आहे, छान असा परतून घेतल्यानंतर कढीपत्ता ॲड केलेला आहे. त्यानंतर टमाटर ॲड केलेला आहे आणि ते छान असं आपल्याला शिजू द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एवढ्यामध्ये छान शिजू दिल्यानंतर पुन्हा अद्रक, कोथिंबीर, लसूणची पेस्ट टाकलेली आहे, ती बी छान अशी हलवून घ्यायची आणि छान मस्त वास यायला की नंतर आपल्याला खड्या मसाल्याची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे धना पावडर. धना पावडर झालं की नंतर आपल्याला टाकायचं आहे जे आपण मसाले काढले होते, तर हे सुहाना मसाला आहे, तर हे टाकून घेत आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ते कांदा लसूण मसाला, तर ते पण मी थोडंसं ॲड करून घेते आणि छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मी तेवढं व्हिडिओमध्ये फास्ट केलेला आहे व्हिडिओ, तर पाहू शकता व्हिडिओमध्ये असं छान कांदा लसूण मसाला टाकत आहे. त्यानंतर आता काय टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट, तर हळद टाकून घेतलेली आहे. नंतर लाल तिखट टाकलेलं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. तर हे टाकल्यानंतर आपल्याला वाटाणे टाकायचे आहेत. तर पाहू शकता एवढे म्हणजे मी वाटाणे टाकून घेतले आहेत, ते बी छान असे हलवून घ्यायचे आहे. नंतर आलू पण टाकून घेतलेले आहेत. मस्त छान असं हलवून घेतल्यानंतर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर छान परतवून घेऊन नंतर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी कोमटच पाहिजे आणि जेवढं तुमच्या हिशोबाने तुम्हाला जेवढं पाणी टाक लागते तेवढं तुम्ही टाका. आणि पाहू शकता व्हिडिओ हा कंटिन्यू करा, खूप छान टेस्टी लागते खिचडी, नक्की ट्राय करून बघा. खरं तर ही रेसिपी मी ह्यांच्याकडूनच शिकलेली आहे. तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितले तर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मी रेसिपी, ते व्हिडिओ नक्की तुम्ही बघा, खूप छान रेसिपी आहे. तरी मी ह्याच्यामध्ये काही गोष्टी खूप स्किप केलेल्या आहेत, पण तरी पण अशी करून बघा तुम्ही, खूप छान टेस्ट येतो हिचा.
आता ह्याच्यामध्ये मला जेवढे तांदूळ लागते तेवढं आदान टाकायचं आहे आणि ह्याला उकळी फुटली की मग तांदूळ टाकायचे धुवून स्वच्छ.
तर हे ड्युटीहून आलेले आहेत आणि म्हणत आहेत खूप छान वास येत आहे खिचडीचा. आणि इथं बघा पाण्याला आता आदानला आपल्याला उकळी फुटलेली आहे, त्यामध्ये मी तांदूळ ॲड करून घेत आहे, स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत. तर खिचडीचा तो पूर्ण रूममध्ये काय बाहेर पण वास गेलेला आहे आणि सध्या मला वास सध्याच्या सिच्युएशनला जमत नाही फोडणीचा. तर छान असं मी हलवून घेत आहे खिचडी. हलवून घेतल्यानंतर आपल्याला प्लेट झाकून ठेवायची आहे आणि गॅस लो फ्लेम करून शिजायला ठेवायचा आहे. आणि बघा तुम्ही पाहू शकताय प्लेट झाकून घेत आहे आणि नंतर लो फ्लेम करत आहे गॅसची आणि आपल्याला छान असं पाच दहा मिनटं शिजू द्यायचं आहे.
तर खिचडी टाकलेली आहे शिजायला आणि वातावरण एवढं भारी झालेलं आहे. पाऊस येत आहे, इतकं वेळ तर ऊनच होतं पण अचानकच वातावरण बदललेलं आहे आणि पाऊस येत आहे. तर तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. असं नजारा दिसत आहे. ह्या आमच्या तुळशी कुंडीमध्ये लावलेल्या, ही कुंडी फुटली, दुसऱ्या कुंडी आणावं लागते त्याला. तर तिकडं डोंगरामध्ये बघा तिकडून पाऊस येत आहे. खूप छान असं बघा, किती छान नजारा झालेला आहे. मी कपडे वगैरे काढले तर वाळू घातले होते.
तर पाहू शकता किती छान असं दिसत आहे नजारा, एकदम भारी वाटत आहे, एकदम प्रसन्न वातावरण झालेलं आहे. तर खिचडी शिजत आहे, मस्त गरमागरम खातात. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करायचा आहे.
तर इथं मी खिचडी एकदा चेक केली होती, थोडीशी हलवून बघितली आणि खूप पाणी आटत आलेलं आहे, उगाच थोडंसं नॉर्मल राहिलेलं आहे. तर मी फक्त एक मिनिटच गॅस चालू ठेवणार आहे थोडंसं आणि बंद करणार आहे.
वगैरे मी बंद केलेला आहे, खिचडी रेडी झालेली आहे. तर आता जेवण करून घेतात. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर खिचडी आहे, दही पण आणलेलं आहे ह्यांनी येताना ड्युटीहून. तर आता मस्तपैकी गरमागरम खाऊन घेतात. बाहेर मस्त मोसम पण झालेला आहे, पाऊस पडलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. तर चला, खूप जास्त भूक लागलेली आहे, खाऊन घेतात, नंतर भेटते तुम्हाला. जेवण वगैरे झाल्यानंतर थोडासा आराम वगैरे केला आणि नंतर इकडं बाहेर आम्ही आलेलो आहोत थोडंसं फिरण्यासाठी. किती मस्त एकदम फ्रेश वातावरण, पाऊस पण येऊन गेलेला आहे. तर पाहू शकता आता हां संध्याकाळची वेळ आहे. तर चला म्हणलं थोडं बाहेर जाऊन यावं, मस्त फ्रेश वाटत आहे. आणि इथं आलं ना मला एकदम फ्रेश वाटतं, एकदम भारी. इथं मी केव्हा पण आम्ही दोघं जण इथे येतात बरं का, आम्ही केव्हा पण मनात आलं की आम्ही इकडे येतात, मस्त इकडे फेऱ्या बिऱ्या मारतात, मस्त भारी वाटते. सगळीकडे हिरवेगार झाड आहेत आणि मस्त असा एवढा रस्ता आहे, जास्त पण नाही, चारशे मीटरचा तेवढा लांबचा आहे रस्ता आणि खूप छान एकदम भारी वाटते, गावाकडली फिलिंग येते. तर इथं पाहू शकता इथं कसे आपल्या गाई वगैरे चरायला आणलेल्या आहेत, बघून खूप छान वाटतंय. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये बगळा पण आहे इथं बसलेला. <laughs> गेला उडून. तर आमचे साहेब इथे व्हिडिओ रील्स बनवण्यासाठी गाणं सोलत आहेत. तर चला मस्तपैकी एन्जॉय करू टाइम.
तर आमच्या साहेबांना गाणे सापडत नव्हते रील बनवण्यासाठी, म्हणत होते कोणत्या गाण्यावर रील बनवा काही कळलं नाही. तर ते गाणेच बघत होते आणि ते जे गाणं लावत होते मी त्याच्यावर त्यांना उगं टाईमपास करून चिडत होते, ॲक्शन करून दाखवत होते. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. <laughs> त्याच्यासोबत थोडंसं एंटरटेनमेंट, थोडीशी मजा करत होते. तर मी असंच खूप छान असं एन्जॉय करून घेत असते त्यांच्यासोबत, खूप मजा पण करत असते. तर आजूबाजूचे जे रस्त्याच्या कडेला फुलं होते ते तोडून आणायची, ती गोळा करायची, ती उधळायची आणि मस्त छान इकडं तिकडं फेऱ्या मारत होते. तर मला इथं आलं ना खूप छान वाटतं, खूप छान, एकदम प्रसन्न, एकदम भारी वातावरण बी झालेलं आहे. आणि ह्यांच्यासोबत खूप मजा करते मी, कुठे असो कसाही टाईम असो. तिथं बघा तुम्ही ॲक्टिंग करून दाखवत आहे, तर ते हसू लागले चिडू नको म्हणून. तर तुम्ही म्हणलं त्यांना म्हणलं तुम्हाला तर काही गाणं सापडत नाही, जे गाणं लागेल त्याच्यावर मीच ॲक्शन करते. पण असं थोडीशी कॉमेडी चालू होती. तर ते म्हणत होते आता पाऊस यायला का काय की, मी म्हणलं नाही येत पाऊस, बनवा एक तर रील. तर फायनली त्यांना एक गाणं सापडलेलं आहे म्हणून तर ते मी त्याच्यावर रील बनवतो. तर चला माझ्याकडे देत आहेत मोबाईल, आता रील शूट करायची आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये आधी तिकडल्या बाजूला चल म्हणले आणि नंतर लगेच म्हणले तिकडं नको चल म्हणले, सेंटरला म्हणले तिथं रील बनवू. तर चला ओके म्हणलं, तर होय मागं म्हणले. आणि बघा मी रील कशी शूट करत आहे. तर बघा तर साहेब समोर इकडून तिकडून गाड्या येत आहेत म्हणून थोडंसं लाजत आहेत, थोडीशी ॲक्टिंग बरोबर करत नव्हते. त्यांना म्हणलं तुम्ही थोडंसं नर्वस आहेत, लाज वाटत आहे तुम्हाला. तर ते म्हणले हो खरंच. तर पाव खूप सारे रिटेक घेतलेले आहेत, तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर बघा एक रील शूट करण्यासाठी किती बेजार व्हावं लागतं, किती रिटेक घ्यावं लागतात, त्याच्यातच मधात कोणतरी येतं, काहीतरी होतं, डिस्टर्ब होतं. तर त्यासाठी रील कट करू करू करू. तर पाहू शकता व्हिडिओ पण तुम्हाला दिसतच असेल आमची परेशानी. आणि माझी कॅमेरामॅनची पण खूप धावपळ होते, किती वेळ शूट करावं लागतं. त्याच्यात कधी ॲक्टिंग बरोबर येते तर कधी भांग बरोबर पडत नाही केसांचा, कधी काय होते. तर असं करून करून <laughs> मी तर थकले होते. ते म्हणले फायनल थांब म्हणले थोडंसं आणि रील शूट करू. तर असंच करून करून शूट करून करून गाणं ड डबल ऐकलं. तर पाहू शकता हे असे येत जात राहतात मधातच माणसं. तर मला सांगू लागले कशी शूट करू म्हणून, तर हो म्हणलं तशी शूट करते रील. तर तशा प्रकारे मी आता रील शूट करत आहे.
तर.
तर आता ही रील मला वाटले खूप छान प्रकारे शूट होणार आहे. तर छान अशी तयारी केलेली आहे आणि छान मस्त अशी शूट पण होत आहे. फायनली रील शूट झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.